नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यात दुष्काळाची तीव्रता वाढत चालली आहे. याबाबत आढावा घेण्यासाठी राज्य सरकारनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आढावा घेण्याची परवानगी मागितली होती, मात्र ती देण्यात आलेली नाही. परंतु प्रशासन सज्ज आहे. त्यातच शिक्षण मतदारसंघाची आचारसंहिता लागल्यामुळे आढावा घेणं अवघड झालं असलं तरी प्रशासन आपल्या परीनं प्रयत्न करीत आहे. राज्यात पाण्याची कमतरता असून त्यामुळे अनेक ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा होतोय. आचारसंहिता संपल्यावर याबाबतचा आढावा घेण्यात येईल असा विश्वास विखे पाटील यांनी व्यक्त केला.
आम्ही निवडणूक आयोगाला सातत्याने विनंती केली होती की दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे, आढावा घेण्याची आम्हाला परवानगी द्या. पण कुठल्या परिस्थितीत 4 तारखेपर्यंत परवानगी मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं आपल्याला. त्याच्यात आता शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता लागू झाली, पण आता त्याच्यात अडचण येणार नाही, कारण ज्या उपाययोजना आपण केल्या, विशेष करून चारा टंचाईच्या बाबतीमध्ये यापूर्वीच पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या होत्या. आज जिल्ह्यामध्ये 2 महिना पुढेही आपल्याला चारा डेपो करता येतील, पुढे किती चारा लागला तर आपण देऊ शकतो, अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत. पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे. फक्त आता पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता आयडेंटिफाय केले ते ड्राय होतात आहे. ते आज पाणी उद्भव दिसतो, उद्या नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आता लांब अंतरावरून पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे, पण सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर मी स्वतः आढावा घेईन आणि मला वाटतं कुठं अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे.